नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेला दिग्गज कलाकार म्हणजे अद्वैत दादरकर. या मालिकेत त्याने सौमित्र हे पात्र साकारले होते आणि हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले. अद्वैतने मालिकेबरोबरच नाटकात देखील काम केलं आहे. अद्वैतप्रमाणे त्याची पत्नी देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. मात्र वरवर हसतमुख वाटणारा अद्वैतचं खरं आयुष्यात तो फार दुःखी आहे. तर काय झालं आहे जाणून घेऊ संपूर्ण माहिती. अद्वैतचे खऱ्या आयुष्यात भक्ती देसाई यांच्याबरोबर लग्न झाले आहे. भक्ती देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत सध्या ती झळकत आहे. या जोडप्याने प्रेमविवाह केला आहे. त्यांना मीरा नावाची एक सुंदर अशी मुलगी आहे. मात्र सध्या या दोघांची घटस्फोटाची चर्चा सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली आहे. कारण या दोघांनी आपले एकत्र असलेले फोटो सोशल मीडिया अकाउंटवरून डिलीट केले आहे. सध्या ते मालिकेतील कलाकाराबरोबरचेच फोटो शेअर करताना दिसत आहेत. यावरून हे दोघे वेगळे होणार आहेत असंच वाटत आहे. या दोघांच्या घटस्फोटाची बातमी खरी की खोटी हे या दोघांनाच माहीत. यावर फक्त हे दोघंच स्पष्टीकरण देऊ शकतात. तर मंडळी, तुम्हाला माझ्या नवऱ्याची बायको ही मालिका आवडत होते का आणि या मालिकेतील कुठले पात्र तुम्हाला जास्त आवडत होते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.